नमस्कार मंडळी, मी आज छान घरगुती असा सोपा आणि परिणामकारक असा फेस पॅक तयार करणार आहे आणि तो तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहे. यामध्ये इन्ग्रेडियंट फक्त दोनच वापरणार आहे, जे की सर्वांच्याच घरी असतात. त्यामध्ये एलोवेरा म्हणजे आपली कोरफड आणि आपल्या रोजच्या वापरामधली हळद, हे दोन घटक वापरणार आहे आणि त्याच्यापासून मस्त छान असा फेस पॅक बनवणार आहे आणि तो मी अप्लाय करून पण दाखवणार आहे. कारण आता दिवाळी वगैरे झाली, तेलकट पदार्थ आपण खूप खाल्ले. त्यानंतर गृहिणींचं कसं होतं बघा, घरातली कामं ह्या सगळ्यामध्ये ना खूप जास्त वेळ आपल्या स्वतःसाठी आपण नाही देत आणि जरी वेळ असला तरी पण आपण आपल्यासाठी वेळच काढत नाही. हे खरं आहे की नाही सांगा कमेंट करून. माझं तरी असंच होतंय. पण म्हटलं चला की आज आपण छान असं ना स्किन केअरचं रुटीन आता हळूहळू चालू करूया. आणि आता हिवाळा पण चालू झाला आहे, थोडीशी दोन तीन दिवस झालं थंडी पण अगदी सकाळी ना थंडी पण पडायला सुरुवात झालेली आहे. तर आपल्या त्वचेची काळजी घेणंही तेवढंच इम्पॉर्टंट आहे. छान असा मी फेस पॅक बनवते, तुम्ही पण पहा आणि तुम्हाला आवडला तर तुम्ही पण ही असा ना उपाय तुम्ही करून बघू शकता. मस्त फेस पॅक दाखवते, एक रुपयाही न खर्च करता घरच्या घरी आणि नॅचरल सगळे घटक वापरायचे आहेत. सगळे म्हणजे काय दोनच घटक वापरायचे आहेत. तर हे बघा, आता अंगणामध्ये ना थोडं थोडं पाऊस पडायला लागलाय, पण तरीसुद्धा मी इथं आमच्या इथं कुंडीमध्येच कोरफड आहे, एक पान मी काढून घेते. अगदी थोडीशी कोरफड लागणार आहे आणि हे छोटंसं पान मी काढून घेतले. आता या ठिकाणी हे एक कोरफडीचं मी पान घेतलेलं आहे, यामधला गर काढून घेणार आहे. खास करून ना चाळीशी नंतर, चाळीस वयानंतरची नैसर्गिक त्वचा ठेवण्यासाठीचा हा घरगुती उपाय आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. कारण ना आफ्टर फोर्टी त्वचेमध्ये खूप सगळे बदल होत असतात, हार्मोनल चेंजेस होत असतात आणि आपण खूप काही जास्त असं ना स्किन केअर वगैरे करत नाही एवढं वय झाल्यानंतर. तर त्यासाठी माझ्या काही खास मैत्रिणींसाठी या वयामध्ये असतील त्यांच्यासाठी हा उपाय मी छान असा घेऊन आलेले आहे. माझ्यासोबत तुम्ही सुद्धा हा उपाय करून बघू शकता. अगदी थोडंसं हा एक चमचा एवढं ना हे एलोवेरा जेल मी घेणार आहे आणि यामध्ये घालायचं आहे अगदी एक ते दोन चिमूट एवढीच हळद घालायची, खूप जास्त हळद घालायची नाही, नाहीतर मग चेहरा एकदम पिवळा असा होतो. तर हे बघा, हे एवढं घेतले, खूप चिकट असते त्यामुळे हे थोडंसं ना असं टाकून देते. आता यामध्ये हे बघा अगदी चिमूटभर मी हळद घालणार आहे, एवढी हळद बास होते या मिश्रणासाठी. ॲलोवेरामुळं ना स्किन आपली एकदम ग्लो करण्यासाठी मदत होते आणि जे हळद आहे तर ते ते अँटी एजिंग त्यामधले घटक आहेत, तर त्यामुळं सुद्धा आपली त्वचा एकदम तजेलदार होण्यासाठी मदत होते. आता हे चांगलं मी ना असं हे कुस्करून घेते.
आणि एकजीव करायचं, हे दोन्ही ना एकजीव करायचं. हे बघा, लवकर हे मिक्स करून घेत नाही, पण आपल्याला हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे असं, जेणेकरून ह्याचा फेस पॅक छान असा होईल. हे बघा, इतकं गिळगिळीत असतंय हे, जास्त वेळ थोडंसं फेटायचं म्हणजे हे व्यवस्थित असं होईल. फेटून झाल्यानंतर दाखवते मी तुम्हाला. हे बघा, जास्त वेळ फेटल्यानंतर हे अशा पद्धतीचं होतं. अजून थोडंसं ना मी असं असं करून घेणारच आहे, कारण हे एवढंच कुठं मिक्सरवर फिरवायचं म्हणून मी हे असंच ना बोटाच्या मदतीने हे मिक्स करून घेतले. झाले तसं छान असं लावण्यासारखं चेहऱ्याला. चला, हे स्टोल असं घातले कारण ड्रेसवरती हळदीचा वगैरे ते असं ना लागेल म्हणून. तर आता हे लावून घेते आणि त्यानंतर मग तुम्हाला दिसणारच आहे. आताच ना पूर्ण फेसला लावून घ्यायचं. थोडासा मी चेहरा ओला करून घेणार आहे. चेहरा मी ओला करून घेतलाय आणि आता हा फेस पॅक आहे तो लावायचा आहे. जास्त हळद घातलेली नाही, नाहीतर मग ना एकदम असं पिवळं पिवळं दिसायला लागते. अगदी दोन चिमूट एवढी हळद घालायची आणि लावल्यानंतर ना एकदम असं पाच दहा मिनिटं ठेवायचं असंच हा फेस फेस पॅक. मी हा उपाय करून ना बरेच दिवस झाले, मला वाटते तीन तीन महिने तरी होऊन गेले असतील. त्याच्यानंतर मी हे केलेलंच नाही. अगदी थोडंसं बास होतं हे, पण मी आता थोडं जास्त झालंय माझ्याकडनं. चेहरा अगदी असा ना गुळगुळीत वाटायला लागलाय हे करत असताना. एवढंसं बास झालेलं आहे. तर आता ही वाटी ठेवून देते आणि थोडंसं ना असं मसाज करून घ्यायचा. आपल्याला घरच्या घरी नैसर्गिक आणि नॅचरल काहीतरी करायचं आहे ना, तर ह्या गोष्टी आपण करू शकतोय. अगदी महागडे प्रोडक्ट वगैरे वापरून ग्लो आणण्यापेक्षा आपण नॅचरली आपल्या अंगणामध्ये कुंडीमध्ये असतो एलोवेरा, तर त्याचा वापर करायचा, हळदीचा वापर करायचा आणि ह्याचे साईड इफेक्ट वगैरे काही नाहीत. आणि तरी पण जर कुणाची सेन्सिटिव्ह स्किन असेल तर ना तुम्ही असं इथं वगैरे पॅच पॅच टेस्ट इथं करू शकताय. जर त्वचेला पुरळ किंवा खाज नाही आली तर हा उपाय करून बघू शकताय. असं नाही आहे की मी दाखवलंय म्हणून कंपल्सरी तुम्ही करायलाच पाहिजे, असं अजिबात नाही. ज्यांना ज्यांना सूट होईल त्यांनी करून बघायला काय हरकत नाही. पॅच टेस्ट करा मात्र, ज्यांना करायचं आहे ना त्यांनी पॅच टेस्ट करा. इतकं गुळगुळीत वाटायला लागलाय चेहरा. अगदी मी दोन तीन मिनिटंच ना थोडासा मसाज केलाय आणि थोडीशी ना आपली स्किन सुद्धा रिलॅक्स होते, स्किनला टाईटनेस येतो, त्याबरोबर स्क्रीन स्किनला मालिश झाल्यामुळे ना स्किन रिलॅक्स होण्यासाठी पण मदत होते. टॅनिंग झालेलं असते किंवा डेड स्किन निघून जाण्यासाठी मदत होते. ह्या सगळ्या गोष्टी हा फेस पॅक लावल्यामुळे होऊ शकतात.
आणि आठवड्यातनं एकदा दोनदा करायला पाहिजे ॲक्च्युली, पण एकदा जरी केलं तरी पण बास आहे. आणि ह्याला काही खूप जास्त वेळ लागतोय असं अजिबात नाही. अगदी दोन मिनिटामध्ये आपण घरच्या घरी अगदी आपण आता कपड्यांच्या घड्या घालतोय किंवा झाडून काढतोय तर त्याच्या अगोदर काम करत करायच्या अगोदर थोडं पाच मिनिटं अगोदर आपण लावून ना एखादं काम उरकलं आणि चेहरा स्वच्छ पाण्यानं धुतला तरी पण बास आहे. हे एवढी नॅचरल प्रोसेस आहे आणि अगदी पाच मिनिटाची. मला सुद्धा ना हा मसाज करताना थोडंसं छान वाटतंय असं, म्हणजे ना इथली स्किन वगैरे असं आपण टॅप करू शकतो हे करत करत रिलॅक्स वाटतं तेवढंच. म्हणजे ह्या इथल्या भागाला डोळ्याजवळ जी काळी सर्कल्स आलेली आहेत, आता मला तर थोडे आहेतच, तर ते पण निघून जाण्यासाठी मदत होते. फक्त की आपण थोडं वारंवार हे करायला पाहिजे. खास करून माझ्यासारख्या ज्या गृहिणी आहेत त्यांना असं वाटत असतं की आपण काय कुठं बाहेर जातो, आपल्याला कशाला हे करायला पाहिजे, तर असं नाही. हे बघा आता हे माझं <laughs> मसाज करून झालंय. अगदी एक जस्ट दहा मिनटं मी ठेवणार आणि त्यानंतर चेहरा अगदी स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचा आणि नंतर मग एखादं मॉइश्चरायझर लावायचं की बस आपलं स्किन केअर रुटीन होते. आठवड्यातनं एकदा करावं, दोनदा करावं, तीनदा करावं, आपल्याला काही ह्याला पैसे द्यायला लागत नाहीत काय नाही. आता हात धुवून घेते स्वच्छ. आफ्टर फोर्टी तर ना हा उपाय करायलाच पाहिजे. आठवड्यातनं दोन ते तीन वेळा केला तरी पण चांगला आहे. म्हणजे स्किन टाईटनिंग होण्यासाठी मदत होईल, काळे सर्कल्स जातील, डार्क स्पॉट असतील तर ते जाण्यासाठी मदत होईल. स्किनला थोडासा ना सैलसरपणा आलेला असतो तर ती स्किन टाईट होण्यासाठी सुद्धा मदत होते. आता थोडंसं हे सुकल्यानंतर दहा मिनिटानंतर मी हे स्वच्छ धुवून घेते आणि मग नंतर कुठली स्टेप करणार आहे ते दाखवते. जवळजवळ पाच मिनिटं झालेत मी हे फेस पॅक लावून, तर थोडासा चेहरा सुकलाय पण. आता ह्याचे फायदे काय काय आहेत ते सांगते. चेहरा त्वचा ग्लो होण्यासाठी मदत होते, प्लस आपली स्किन जी आहे ती टाईट होण्यासाठी मदत होते. सुरकुत्या आपण थोड्याशा लांबणीवर टाकू शकतो, कारण आपण मसाज करतोय आठवड्यातनं दोन किंवा तीन वेळेला मसाज जर करतोय तर आपल्या स्किनला, त्वचेला आपल्या ना आपण छान पद्धतीनं मसाज केल्यामुळं रक्त म्हणजे रक्ताभिसरण पण छान होण्यासाठी मदत होते. दुसरी गोष्ट म्हणजे आपण स्किन ग्लो होणार आहे ती एक गोष्ट आहे, स्किन टाईट होणार आहे ती एक गोष्ट आहे, आणि नॅचरली स्किन अशी तेजस्वी दिसू लागते, एक तरतरीतपणा येतो आपल्या त्वचेमध्ये. तर त्या गोष्टी सगळ्या आहेत आणि हे आपल्या हातात आहे. आपण आठवड्यातनं दोन वेळा किंवा तीन वेळा कंटाळा करायचं नाही. आफ्टर फोर्टी आहे आपण एजिंग, तर आपण हे करायलाच पाहिजे असं मला तरी वाटते. पण माझ्याकडनं पण होत नाही. पण आता डेली मी ना व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, आठवड्यातनं ॲटलिस्ट मी दोन वेळा तरी करणारच आहे. मग असे वेगवेगळे उपाय मी दाखवेनच तुम्हाला. तुम्ही सांगा मला की तुम्हाला कोणते कोणते फेस पॅक वगैरे बघायचे आहेत, घरगुती कोणते कोणते मी दाखवू शकते हे पण मला तुम्ही सजेस्ट करू शकताय, किंवा तुम्ही कोणते उपाय वापरताय.
ते पण मला सांगा. जर एखादा छान असा उपयुक्त असेल उपाय तर तो मी सुद्धा माझ्यासाठी पण ट्राय करू शकणार आहे. तर मी तर तुम्हाला मी काय करते ते दाखवणारच आहे, पण प्लस तुम्ही सुद्धा मला सजेशन्स द्या आणि तुमच्याकडे पण काही उपाय असतील तर ते मला पण सांगा, मला पण फायदेशीर होतील. कारण आता सगळ्यांनाच ना आफ्टर फोर्टी ह्या गोष्टींची गरज आहे. आपली स्किन व्यवस्थित ठेवायची आहे, सुरकुत्या लांबणीवर टाकायच्या आहेत आणि थोडंसं एक तेजस्वी त्वचेसाठी आपण पण काहीतरी करायला पाहिजे ना. तर ह्या गोष्टींसाठी मला पण तुम्ही तुम कमेंट बॉक्समध्ये तुमचे उपाय जे काय असतील ना, तुम्ही काय काय करता घरामध्ये हे तुम्ही सांगितलं तर मला पण ते वाचायला आवडेल. उपयुक्त छान असं असेल तर मी सुद्धा अप्लाय करीन, तर नक्की सांगा. आता जवळजवळ आठ नऊ मिनटं झालेत हे बोलत बोलत. आता हे मी स्वच्छ धुवून घेते आणि नंतर भेटूया. तर हे बघा, मी चेहरा छान असं ना वॉश करून घेतलाय आणि इतकं भारी वाटतंय ना, एकदम असं टवटवीत वाटतंय, ताजं तवानं वाटतंय एकदम छान असं. कारण ना जवळजवळ दहा ते बारा मिनटं मी ह्या हा मसाज म्हणजे ना फेस पॅक मसाज करून ह्यामध्ये मुरवलेला आणि त्यानंतर स्वच्छ धुतल्यानंतर एकदम असं छान फ्रेश वाटतं एकदम. चला आता चेहरा तर क्लीन म्हणजे धुवून वगैरे झाला आहे, मी कोरडा पण केला आहे आणि आता मॉइश्चरायझर लावायचं तर मी हे नेहमीच वापरते, तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असणार आहे. आणि आता हे एवढं संपलंय तरी जवळजवळ ना वर्ष होत आलं. तर आता हे मॉइश्चरायझर लावून घेते, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही लावू शकताय. मी आता हे पॉन्ड्सचं वापरते, तर हे लावून घेते आणि अजून ना मस्त वाटतं की असं एकदम फ्रेश काम करण्यासाठी उत्साह येतो हे सगळं. या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण नियमित ना फॉलो करत असतो तेव्हा आपला रोजच्या दैनंदिन जीवनामधला आत्मविश्वास खूप जास्त वाढलेला असतो असं मला तरी ना अनुभवातून माहीत आहे. हे बघा मस्त छान. सगळ्यात शेवटी आपली मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे टिकली, तर हे झाल्याशिवाय आपलं रोजचं रुटीनच म्हणजे ना स्किन केअर असू दे किंवा मेकअप असू दे हे कंप्लीट होत नाही. तर अशा पद्धतीनं मी रेडी झालेली आहे. आणि म्हणजे हे रोजच्या रेग्युलर आपण म्हणजे ह्याच्यामध्ये ना ह्या गोष्टी फॉलो करायला पाहिजेत, आपल्या स्किनकडे लक्ष द्यायला पाहिजे. अशा पद्धतीनं ना मी थोडीशी हलकंसं ना मॉइश्चरायझर वगैरे लावलं आहे आणि रेडी आहे. एखादा व्लॉग वगैरे शूट करण्यासाठी मी आत्ता रेडी आहे म्हटलं तर काय हरकत नाही. आणि रोजच्या रेग्युलर आपल्या जीवनामध्ये आपण हे स्किन केअर करायला पाहिजे. खूप कंटाळा करून पण काय उपयोग नाही. आफ्टर फोर्टी ह्या गोष्टी गरजेच्याच आहेत. आपल्याला खूप जास्त काय महागडे प्रोडक्ट वापरायचे आहेत वगैरे अजिबात नाही. आपल्या अंगणामध्ये हे एलोवेरा अवेलेबल आहे, आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये हळद आहे, तर ह्या दोनच गोष्टींचा वापर मी केला आहे, तुम्ही सुद्धा करू शकताय. आणि व्हिडिओ कसा झाला आहे हे नक्की कमेंट करून सांगा. चेहऱ्यावरती ग्लो आलाय की नाही हे पण सांगा कमेंट करून बरं का. कारण ना मला तर आता हे स्किन केअर केल्यानंतर ना मी तीन महिन्यानंतर केलं हे स्किन केअर, अगदी थोडंसंच आहे पण मी पण कंटाळा करत होते आणि ह्या गोष्टी करायला पाहिजेत. आणि आता इतकं छान वाटतंय ना असं की स्मूथ वाटतंय चेहरा स्वतः स्वतःला पण.
तर ह्या गोष्टी आपण सगळ्यांनी फॉलो करा मैत्रिणींनो आणि छान असा एक कमेंट करा. अजून तुम्हाला अशा पद्धतीचे कोणते कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील हे पण सांगा कमेंट करून. तुम्ही पण जे कोणते उपाय करता ते पण मला सांगा, त्यातले काही युजफुल मी सुद्धा करून बघू शकते आणि व्हिडिओद्वारे तुम्हाला पण दाखवू शकते. चला तर भेटूया एका मस्त आणि छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.